मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रिया आता सुभेदारांच्या घरी बिनलाजासारखी पुन्हा आलेली असते. त्यावेळी हाय अस्मिता असं म्हणत ती अस्मिताला म्हणते की मी आले. तेव्हा अस्मिता म्हणते, हाय तन्वी, बरं झालं अगं तू आलीस, मला माहीत होतं तू येणार आहेस म्हणून. तेव्हा आता प्रिया विचारते, तुला कसं माहीत गं मी येणार होते म्हणून? त्यावेळी आता अस्मिता म्हणते, प्रतिमा आत्या इकडे आली होती आणि पूर्णाजींसमोर हात जोडले आणि म्हणाली की माझ्या तन्वीला इकडे येऊ देत म्हणून, आणि तशी परमिशन सुद्धा प्रतिमा आत्याने मागितली आणि म्हणूनच तुला इकडे येता आलं. आणि त्यानंतर तू दुसऱ्या दिवशी येणार होती हे न कळायला काही रॉकेट सायन्स नाहीये असं म्हणून आता अस्मिता प्रियालाच टोमणा मारते. तेव्हा आता प्रिया इकडे तिकडे पाहते आणि म्हणते, मी एवढ्या उत्साहाने हाय म्हणाले पण ते ऐकण्यासाठी सुद्धा कोणी नाहीये इथे. मग आता अस्मिता म्हणते, अगं मी आहे ना, आणि बाकीचे त्यांच्या त्यांच्या रूममध्ये आहेत. आणि तसंही एकटी पूर्णाजी होती जी आपल्या टीममध्ये होती, पण आता ती सुद्धा नाहीये आणि तिलाही तुझ्यापेक्षा जास्त सायलीचंच कौतुक आहे. जाऊ दे ना, आपण माझ्या रूममध्ये जाऊन बसूयात असं अस्मिता म्हणते. तेवढ्यातच अर्जुन समोरून रूममध्ये जात असतो. तेव्हा प्रिया त्याला पाहते आणि म्हणते, अर्जुन. तेव्हा रागातच अर्जुन म्हणतो, आत्याने रिक्वेस्ट केली होती म्हणून तुला या घरात येण्याची परमिशन तरी मिळाली. आता इथून पुढे एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्याशी एक शब्द देखील तू बोलायचा नाहीयेस आणि माझ्यापासून नेहमी दूर राहायचं आणि या घरात बाकी सगळ्यांपासून सुद्धा दूर राहायचं असं रागातच तो जेव्हा म्हणतो ना, तेव्हा मात्र आता प्रिया खूप घाबरते. अर्जुन तिथून गेल्यानंतर आता प्रिया वैतागते आणि विचारते, काय गं अस्मिता, अर्जुन माझ्याबरोबर असाच वागणार आहे का आता? त्यावेळी आता अगं तो पहिल्यापासून कुचकटासारखा वागत होता, पण आता बायको आली ना मग अजून डोकं फिरल्यासारखा वागतोय. अस्मिता प्रियाला म्हणत सांगते की जाऊ दे, त्याच्याकडे दुर्लक्ष कर तू, आपण चल रूममध्ये जाऊयात आणि गप्पा मारूयात. इकडे सायली रूममध्ये असते आणि ती आपल्या साड्या एका बॅगमध्ये भरून ठेवत असते. तिच्या मनात एक विचार येतो की पूर्णाजीने मधुभाऊंना ठेवून इथे घेतला तर आहे, परंतु जेव्हा मधुभाऊ जायला निघतील आपल्या घरी तेव्हा मग मी काय करायचं, म्हणजे अर्जुन सरांच्या मनात माझ्याबद्दल प्रेम असेल की नाही आता तिला पडतो. आणि मग नंतर ती चांगला विचार करत म्हणते, आणि जर त्यांचं माझ्यावर प्रेम असेल तर त्यांना हा प्रश्न थेट विचारण्याची हिंमत माझ्यात होईल का? तेव्हा अर्जुन आता तेथे येतो आणि लगेच सायलीकडे पाहतो. त्याला असं वाटतं की सायली काय बॅग वगैरे भरती म्हटल्यावर जाण्याची तयारी करते की काय. तो आता तिथे पुस्तक ठेवतो आणि धावतच पुढे समोर येत तिला विचारतो, काय मिसेस सायली, काय चाललंय काय तुमचं, बॅग वगैरे भरताय, नक्की काय चाललंय? त्यावेळी सायली म्हणते, अहो अर्जुन सर, ह्या ठेवणीतल्या साड्या आहेत, म्हणजे फक्त सणासुदीला बाहेर येतात म्हणून म्हटलं की जपून ठेवाव्यात व्यवस्थित बॅगमध्ये. आणि तुम्ही जी मला पाडव्याला साडी दिली ना ती सुद्धा यात मी अगदी जपून ठेवली आहे. आणि तुम्हाला असं का वाटलं मी बॅग भरती म्हटल्यावर बाहेर कुठेतरी जातीये? तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही ते मधुभाऊ सुटले ना आता. त्यावेळी मला वाटलं की मला न विचारता तुम्ही त्यांच्यासोबत निघून जाता की काय. तेव्हा सायली म्हणते, तुम्हाला न विचारता कशी जाईल अर्जुन सर मी? मधुभाऊंना एकदा विचारेन आणि काय तो निर्णय घेईल मग. तेव्हा अर्जुनला सायलीचं हे बोलणं ऐकून जरा धक्का बसतो. तो आता मनात विचार करतो, यांना माझ्या मनातलं कसं कळत नाहीये, मी कसं थांबवू आता यांना. तेव्हा सायली आता बॅ आपली बॅग ठेवून बाहेर चाललेली असते. अर्जुन तिच्याजवळ जात तिचा हात पकडत म्हणतो, प्लीज तुम्ही जाऊ नका ना. दुसरीकडे आता महिपत हा त्याची जी माणसं असतात दोन, त्यांच्यासमोर फुलभाज्या पेटवतो आणि त्या फुलभाज्यानेच दिनदिन दिवाळी गायमाशी ओवाळी असं त्या दोघांनाही त्यांच्यासमोर तो फुलभाज्या गोल गोल फिरवत असतो. त्यानंतर साक्षीला तो विचारतो की पुढे काय असतं ग साक्षी? मग आता माझी आई नेहमी असं म्हणायची दिव ऐन दिवाळीमध्ये, पण तुला कसं माहीत असणार ना, माझी आई होती तेव्हा तू नव्हती, असं म्हणून आता तो त्याच्या माणसांवर खूप चिडलेला असतो. तर ते फुलभाजे विचतात. त्यावेळी आता तो म्हणतो, घ्या हे हातात. तेव्हा ते दोघेही हातामध्ये फुलभाजे घेतात, परंतु त्यांचा हात जोरात भाजतो. साक्षी खूप घाबरते. ती दोन्हीही माणसं आता आरडाओरडा करू लागतात. महिपत शेठ हात भाजला ना असं म्हणतात. तेव्हा आता महिपत म्हणतो, अरे तुम्हाला एक काम सांगितलं होतं वसुलीचं, ते सुद्धा जमलं नाही, तुम्हाला काय जमतं रे, असं म्हणून तो खूपच चिडतो. पुढे मला अजिबात तुमचा थोबडा दाखवायचा नाही असं म्हणतो. अख्ख्या सणाची वाट लावून टाकली आहे तुम्ही. त्या दोघांना तेथून जायला सांगून महिपत आता रागातच पुन्हा एकदा त्यांच्याकडे पाहू लागतो. साक्षी महिपतला म्हणते, अहो अण्णा, वड्याचं तेल वांग्यावर का काढताय तुम्ही? कारण तुम्हालाही माहीत आहे की हा राग फक्त अर्जुन सुभेदारवरचा आहे. उगीच स्वतःच्या माणसांवर असा राग का काढताय अण्णा? मग आता रागातच अण्णा विचारतो, मग कुणावर काढू ग? तुझ्यावर काढू का राग? अगं खरं तर हा राग तुझ्यावरच काढला पाहिजे. अगं आजवर एवढे मर्डर केले, किती मुर्दे पाडले, आजवर किती मुर्दे जमिनीत गाडले आणि किती उभे जाळले, पण एक दाग सुद्धा या महिपतच्या कॉलरला लागला नाही. तुझे हात चिखलाने बरबटले आणि माझ्या अंगावर सुद्धा ते चिखलाचे शिंतोडे उडाले आणि बिंडोक डोक्याने तू खून केला ना तो आला माझ्या गळ्याशी, असं रागातच महिपत म्हणतो. तेव्हा साक्षी म्हणते, हो करेक्ट आहे अण्णा तुमचं, हे सगळं व्यवस्थित चालू होतं खरं तर, पण त्या अर्जुन सुभेदाराने कोर्टामध्ये हे प्रूव्ह केलं की ते खुनाच्या रात्री तेथे नव्हते असं आपण म्हणत होतो, परंतु त्याने हे प्रूव्ह केले.
आता तर काय मधुकर पाटील सुद्धा जेलमधून सुटलाय आणि अण्णा त्याने अजून एक गोष्ट सुद्धा प्रूव्ह केली आहे की खुनाच्या रात्री या दोघांपैकी अजून तिसरी व्यक्ती तेथे होती, म्हटल्यावरती तिसरी व्यक्ती मीच असू शकते असा संशय सुद्धा त्याला आला आहे आणि काही दिवसातच तो संशय सुद्धा क्लिअर होईल. आता यापुढे मला फाशीची शिक्षा होणार या विचाराने साक्षी घाबरते. अगं शंभर टक्के मलाच फाशी होणार यामध्ये, कारण दुसरं काहीच होऊ शकत नाही. त्यावेळी महिपत म्हणतो, परत परत तेच म्हणू नको, कारण वास्तू ना तथास्तू म्हणत असते. तू जाशील खरंच फासावर, एकदम गप्प बसायचं आणि थोबाड बंद ठेवायचं, समजलं? पण आता मी गप्प बसणार नाही, या अर्जुन सुभेदाराला दाखवायलाच पाहिजे. का महिपत शिकरेचा राग अनावर झाला तर कसा वणवा पेटतो, सगळीकडे अगदी आग आग होणार आणि धूर होणार आणि त्याची राग सुद्धा अर्जुन सुभेदार पाहणार. इकडे अर्जुन म्हणतो, म्हणजे आत्ता यावेळी तुम्ही खाली जाऊ नका, मधुभाऊंनी इथून निघण्याचा विषय सुद्धा तुम्ही मधुभाऊंजवळ काढू नका. सायली अर्जुनकडे पाहतच राहते आणि विचारते, का बरं? अर्जुन म्हणतो, कसं आहे ना, खूप दिवसानंतर मधुभाऊ आपल्या माणसांमध्ये आहेत. तुम्ही बघा ना आता पूर्ण आजी आणि त्याचबरोबर मम्मा डॅडला किती छान वाटतंय, मधुभाऊ किती छान गप्पा मारतात त्यांच्याबरोबर, अगदी रमून गेले आहे तिथे. त्यामुळे आपण स्वतःहून विषय काढायचाच नाही की त्यांनी इथून जावं म्हणून. त्यांना जेवढे दिवस राहायचं असेल ना इथे तेवढे दिवस त्यांनी इथे राहू देत. अर्जुनने असं बोलल्यानंतर सायलीलाही आनंद होतो. मनातच ती विचार करते, मलाही असं वाटतं की मधुभाऊंनी इथे खूप दिवस राहावं, कारण ते जर इथून निघून गेले तर मी माझ्या इथे राहण्याचं काय कारण सांगू आणि आपल्या कॉन्ट्रॅक्टप्रमाणे मलाही जावंच लागेल ना. तेव्हा आता अर्जुन विचारतो, काय मिसेस सायली, कसला विचार करताय तुम्ही? सायली म्हणते, काही नाही, असं म्हणून ती बाहेर जायला निघते. तेव्हा अर्जुन पटकन म्हणतो की तुम्ही माझ्या सिस्टममध्ये उतरला आहात मिसेस सायली. सायली पटकन मागे पाहते आणि त्याला विचारते, म्हणजे? मग आता तो हळूहळू पुढे येतो आणि म्हणतो, मिसेस सायली प्लीज, मला तुमची खूप सवय झाली आहे आता, कारण मी जेव्हा घरी असतो ना तेव्हा तुम्ही माझ्या समोर असता किंवा तुम्ही घरात कुठेतरी आहात या विचारानेच मला खूप छान वाटतं, कारण आपण दोघेही सतत एकमेकांसोबतच असतो. मग तुम्ही नव्हतात ना तेव्हाचे दिवसच मला आठवत नाही आहेत मिसेस सायली. मी घरी असो किंवा ऑफिसमध्ये डोक्यात सतत तुमचेच विचार असतात मिसेस सायली. त्यावेळी सायलीला आता अर्जुनचं हे बोलणं ऐकून खूप छान वाटतं. ती आता मनात विचार करते की यांचं नक्की काय चाललंय असं म्हणून ती आता विचारते की अर्जुन सर, माझे डोक्यात विचार असतात म्हणजे तुम्हाला नक्की काय म्हणायचंय? अर्जुन तिच्याकडे पाठ करून उभा राहतो आणि म्हणतो, कसं आहे ना मिसेस सायली, माझ्या डोक्यात फक्त तुमचे आणि मधुभाऊंचेच विचार असतात. असं म्हटल्याबरोबरच सायलीचा आता चेहरा पडतो. मग नंतर तो आता म्हणतो की तुमच्या हातची जी कॉफी असते ना, त्या कॉफीचाच विचार सतत माझ्या मनात असतो. मी जर वेळेवर जेवलो नाही तर तुम्ही माझ्यावर किती चिडाल, हाच विचार सतत मनात येत असतो. माझ्या चारही बाजूला फक्त तुम्हीच आहात मिसेस सायली. अहो, तुमच्याशिवाय मी माझा एक दिवस सुद्धा इमॅजिन करू शकत नाही. आता अर्जुन जे काही बोलत असतो ना ते ऐकून आता सायलीला खूपच आनंद होतो आणि ती गालात हसू लागते की अर्जुन सरांना माझी खूप सवय झाली आहे आणि जर मी नसले तर त्यांचं काय होणार या विचाराने सायली आता त्याच्याकडे पाहतच राहते. ती आता मनात विचार करत असते की हे खरंच एवढा माझा विचार करतात, पण का? हे सुद्धा माझ्या प्रेमात पडले असतील का? मी जर आता यांना थेट विचारलं तर हे काय उत्तर देतील? सायली आता अर्जुनकडे पाहतच राहते, कारण अर्जुन एवढं प्रेमाने सायलीबद्दल जे काही बोलत असतो ते ऐकून सायली तर खूपच खुश झालेली असते आणि त्याच्याकडे पाहू लागते. अर्जुन देखील खूप खुश असतो, कारण आपल्या मनातील भावना हळूहळू का होईना तो सायलीसमोर व्यक्त करू लागतो. दुसरीकडे अस्मिता म्हणते, गेल्या वर्षीच्या दिवाळीमध्ये काय झालं होतं माहिती आहे ना प्रिया? अगं जेव्हा मी मधुभाऊ इथे आले होते तेव्हा पूर्णाजींना किती चिडलेलं पाहिलं होतं, परंतु आत्ता यावेळी मी जेव्हा पूर्णाजींना इकडे फोन करून इकडे बोलवलं तेव्हा तर पूर्णाजीने कमालच केली, कारण मधुभाऊंवर तर त्या खूपच खुश होत्या आणि त्यांनी तरी ते चार पाच दिवस आता दिवाळीसाठी ठेवून सुद्धा घेतलंय. मी एवढा मोठा प्लॅन केला होता, पण कसलं काय, मीच तोंडावर आपटले, कारण पूर्णाजी यावेळी तर मधुभाऊंना फक्त ओवाळायची बाकी राहिली होती. हिचं एक काहीतरी का ठरत नाहीये, कारण आपण दोघीही कशा फोकस्ड आहोत आणि सायलीला घराबाहेर काढायचं आहे म्हटल्यावर काढायचंच आहे, सायलीला घराबाहेर काढायचं आहे म्हटल्यावर काढायचंच आहे. आपण या गोष्टीशी किती सहमत आहोत. त्यावेळी आता प्रिया रागातच विचारते, काय ग मग अर्जुन आणि सायली ते भांडण सहजासहजी विसरून गेले की काय लगेच? डिवोर्स नोटीस येईपर्यंत तर रोजच भांडत होते. त्याचवेळी आता अस्मिता विचारते, थांबा, मला या डिवोर्स नोटीसबद्दल ना तुझ्याशी बोलायचंच आहे. ही डिवोर्स नोटीस तू पाठवलीच कशी? आता प्रिया खूप घाबरते. तेवढ्यातच प्रताप अस्मिताला आवाज देत, अस्मिता इकडे ये ग. तेव्हा आले हो डॅड असं म्हणत ती प्रियाला म्हणते, नंतर बोलूयात आपण तन्वी. तेव्हा आता प्रिया म्हणते की ही अस्मिता ना आता हे डिवोर्स नोटीसचं प्रकरण काढून सारखी सारखी मला विचारत राहील. आता मी फसवलेलं यांना बरं दिसतं, परंतु अर्जुन आणि सायली हे दोघेही कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून सर्वांना फसवतायत हे बरं दिसत नाही. पण हे खरंच दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडले असतील का? नाही नाही, मला असं वाटतच नाही ते दोघे एकमेकांच्या प्रेमात असतील म्हणून. पण हे सर्व नाटक आहे ना, ते मी आता उघड पाडणारच. आता अर्जुन सायलीला म्हणतो, जर तुम्ही माझ्या आयुष्यातून निघून गेला तर असं म्हणून तो आता खूप इमोशनल होतो, त्याच्या डोळ्यात पाणी येतं. सायली निघून जाण्याची कल्पनाच त्याला आता करवत नसते. मग आता सायली खूप प्रेमाने त्याच्याकडे जवळ येते आणि त्याला विचारते, सर जर मी निघून गेले तर तुम्हाला काही फरक पडेल का? अर्जुन आता काहीही बोलत नाही, एकदम शांत असतो. सायली विचारते, बोला ना अर्जुन सर, अहो मी जर तुमच्या आयुष्यातून निघून गेले तर तुम्हाला खरंच काही फरक पडणार आहे का? आणि जर फरक पडायला समोरच्याबद्दल काहीतरी वाटावं लागतं, तसं तुम्हाला माझ्याबद्दल काही वाटतंय का? असे अनेक प्रश्न ती आता विचारू लागते. अर्जुनला काय उत्तर द्यावं ना कळतच नाही. इकडे प्रियाला सारखा सारखा आता रविराजचा कॉल येत असतो, परंतु ती कॉल रिसीव्ह करत नसते. रागावैतागाने नंतर ती कॉल रिसीव्ह करते तर फोनवर आता प्रतिमा असते. मग तिला ही गोष्ट माहीत नसते. ती म्हणते, हो बाबा बोला ना. मग आता प्रतिमा फोनवर बोलत असते आणि म्हणते, काय गं तन्वी, तू सुभेदारांकडे गेली आहेस ना? मग आता प्रियाला धक्का बसतो. ती म्हणते, काय गाई, तुला बरं कॉल करता आला बाबांच्या मोबाईलवरून मला लगेच. मग आता तुझ्या बाबांना अजिबात ते आवडलेलं नाहीये, तू लवकर घरी ये, तू सुभेदारांकडे गेलीस ते, असं म्हणून आता ती प्रियाला सांगते. तेव्हा प्रिया म्हणते, अगं आई पण. मग आता रविराज तेवढ्यात तेथे येतो आणि तिच्याकडून फोनच घेतो आणि लगेच प्रियाला सुनावू लागतो की तुला तिकडे जाण्याची काय गरज होती, का गेलीस तू तिकडे? आता गेली तर गेली, काही तमाशा करू नको म्हणजे झालं. जर तुझ्यामुळे सुभेदारांना काही त्रास झाला ना तर मग बघच, लवकरात लवकर घरी ये. तेव्हा आता ती म्हणते की हो बाबा, येते मी लवकर घरी, पण मला माझ्या चुकीचा पश्चाताप झालाय ना बाबा, मी आता सायलीची माफीच मागायला आली आहे. त्यावेळी रविराज म्हणतो, एक गोष्ट लक्षात ठेव तन्वी, हे बघ, इथून पुढे जर सुभेदारांना तुझ्यामुळे जर काही त्रास झाला ना तर माझ्या एवढा वाईट माणूस कुणीही नसेल, लक्षात ठेव. तेव्हा ती म्हणते, हो बाबा चालेल, मी नाही कुणाला काही त्रास देणार, मी सर्वांची माफी मागेल आणि लवकर येण्याचा प्रयत्न देखील करेल. आता प्रतिमा ही रविराजला शांत करते. रविराज फोन ठेवतो आणि प्रतिमाला विचारतो, आता अजून तिकडे काय घोळ घालून बसणार आहे ना काय माहीत, दरवेळी तिला सांगून ती अजिबात ऐकत नाही, आपण दोघांनी तिकडे जायचं का तिच्यावर लक्ष ठेवायला? तेव्हा प्रतिमा म्हणते, असं किती दिवस आपण तिच्यावर लक्ष ठेवणार आहे, ती काय आता लहान आहे का? जर आता चूक सुधारण्याची तिला संधी मिळतीये तर तिने चूक न करावी असं मला वाटतं. तिच्या चुकांची जाणीव झाली आहे, ती इथून पुढे असं नाही वागणार, ती नवीन चुकासुद्धा नाही करणार. तेव्हा रविराज म्हणतो, बरं ठीक आहे, नको जायला मग आपण तिथे. इकडे पूर्णाजी पुस्तक वाचत बसलेले असतात. तेवढ्यातच प्रिया तेथे जाते आणि लगेच तिच्या पायाजवळ बसत म्हणते पूर्णा आजी. तेव्हा पूर्णाजींना राग येतो, तू इथे का आली आहेस असं त्या रागात विचारतात. मग आता ती म्हणते की असं तोंड फिरवू नकोस ना गं पूर्णाजी, काहीही झालं तरी मी तुझी नात आहे ना. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, माझी माया एवढी आंधळी नाहीये, समजलं? अगं तुझ्या खूप चुका मी पोटात घातल्या आहे. घरातल्या मुलीच्या विरोधात पोलीस तक्रार करू नये आणि म्हणूनच तू इथे आहेस, नाहीतर तुझी जागा तुरुंगातच असती. आणि हे बोलताना मला किती त्रास होतोय ना हे तुला नाही कळायचं. तेव्हा प्रिया म्हणते, मला कळतंय पूर्णाजी, कारण ते ऐकताना मला तितकाच त्रास होतोय. अगं अगं पूर्णाजी प्लीज मला समजून घेण्याचा प्रयत्न कर ना गं. साखरपुड्याच्या दिवशी तिचा होणारा नवरा एका वेगळ्याच मुलीसोबत लग्न करून येतो, तिला किती मोठा धक्का बसला असेल. मी आज ज्या काही चुका केल्या आहेत ना पूर्णाजी, त्या सर्व त्या धक्क्यामुळेच केल्या आहेत. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, आपल्या गुन्ह्यांसाठी कारणं शोधायची ना तर शेकडो कारणं मिळतील. हे बघ तन्वी, जे काही घडलं ना तेव्हा त्यातनं आम्ही बाहेर पडलोय आणि आता तूही बाहेर पड. तेव्हा प्रिया म्हणते, मी सुद्धा तोच प्रयत्न करतेय पूर्णाजी. मी आज अर्जुन आणि सायलीची माफी मागणार आहे आणि मला नव्याने सुरुवात करायची आहे. या घराकडून आणि तुझ्याकडून जी माया मिळतीये ना तोच माझा खरा श्वास आहे ग, आणि जर तो श्वास बंद केला तर मी मरून जाईल असं म्हणून प्रिया आता लगेच पूर्णाजींना अगदी विश्वासात घेण्याचा प्रयत्न करते. तेव्हा प्रियाचं हे बोलणं आता खोडून काढतच पूर्णाजी म्हणतात, एवढे मोठे मोठे शब्द वापरू नकोस, कारण तुझ्या तोंडात ते शोभत नाहीयेत. तुला इथे येऊन दिलं ना त्याचं कारण फक्त मला माझ्या प्रतिमाचं मन राखायचं होतं, बाकी तुझं हे ऐकण्यामध्ये मला मुळीच रस नाही. तेव्हा प्रिया म्हणते, ठीक आहे, मी वर जाऊन आता अर्जुन आणि सायलीची माफी मागते. त्यांनी मला माफ केलं तर कदाचित तू सुद्धा मला माफ करशील. तेव्हा पूर्णाजी रागातच म्हणतात, प्रयत्न करत राहा, पण अजिबात फळाची अपेक्षा धरू नकोस. इकडे आता सायली विचारते, सांगा ना अर्जुन सर, जर मी निघून गेले तर तुम्हाला वाईट वाटेल, पण का? तेव्हा अर्जुनला आता काय बोलावं समजत नाही. मग तो आता म्हणतो की फक्त माझाच प्रश्न नाही आहे ना, तो सर्वांचा प्रश्न आहे. कारण जेव्हा डिवोर्स नोटीस आली होती तेव्हा पूर्णाजीची काय अवस्था झाली होती तुम्ही पाहिलंच असेल. मम्मा, डॅड आणि अश्विन सर्वजण अपसेट झाले होते आणि तुम्ही पूर्णाजीला सुद्धा प्रॉमिस केलं होतं ना हे घर सोडून तुम्ही कधी जाणार नाही म्हणून. मग तुम्ही जर आता निघून गेला तर त्यांना काय उत्तर द्यायचं असं तो सायलीला विचारतो. सायलीला तिच्या मनासारखं अपेक्षित असं उत्तर मिळत नाही, म्हणूनच ती म्हणते की हा प्रश्न आपल्यासाठी काही नवीन नाही अर्जुन सर, आता कधी ना कधी आपल्याला या प्रश्नाला सामोरं जावं लागणारच आहे आणि या विचाराने सुद्धा माझ्या पोटात नेहमी गोळा येतो. पण आता तुम्ही जे काही सांगत होतात ना अर्जुन सर, ते म्हणजे प्रिया दार उघडून आता आतमध्ये येते आणि विचारते, काय मी तुम्हाला डिस्टर्ब केलं का? तेव्हा या दोघांनाही तिचा प्रचंड राग येतो. ती आली म्हणून दोघांचेही चेहरे पडतात. मग आता तुम्ही काही सिरियस बोलत होतात का?
असं म्हणून ती पुन्हा मनात विचार करते की खरंच हे काहीतरी गंभीर विषयावर चर्चा करत होते, कारण मी आल्यानंतर कसे चेहरे पडले लगेच यांचे. रागातच सायली आता विचारते, तू इथे का आलीयस? मग नैर्लज्ज प्रिया आता म्हणते की कसं आहे ना, तुला माहीत आहे ना गं सायली, आता मला इथे यायची बंदी नाही आहे म्हणून. तेव्हा रागातच अर्जुन प्रियाकडे पाहतो. मग सायली म्हणते, तुझं स्वागतही नाही आहे. तेव्हा अर्जुन रागातच म्हणतो, हे बघ, आम्ही प्रतिमा आत्याचा रिस्पेक्ट करतो ना, म्हणून ती तू इथे उभी आहेस, हे मी तुला आधीच बजावलं होतं आणि कोणाच्याही जवळ जाऊ नकोस. तेव्हा प्रिया साळसूतपणाचा आव्हानात विचारते, मी एखादी खुनी किंवा दरोडेखोर असल्यासारखी का वागवताय तुम्ही मला? मी कधीच नाकारलं नव्हतं की माझं अर्जुनवर प्रेम आहे आणि मी स्वतःवर ताबा ठेवण्याचा प्रयत्न करते, मग तुम्ही सुद्धा मला थोडी मदत करा ना. मी फक्त तुमची इथे माफी मागायला आली आहे, तुम्ही मला माफ केलं ना मग मी इथून निघून जाईल. तेव्हा सायली विचारते, प्रिया तुला जे काही बोलायचं असेल ना ते तुलाच ऐकू येतंय का गं? मला तर असं वाटतंय नाही ऐकू येत, कारण तू आता ही जे बोलतीयस ना, माफी मागतीयस ना, हे अगोदर पाचशे वेळा म्हणून झालंय तुझं, माफी मागून झाली आहे तुझी, त्यामुळे आता आमच्यामध्ये काहीही फरक पडणार नाही. तू आत्ताच्या आता अगोदर इथून निघ. सायली आता प्रियाला लगेच तिथून जायला सांगते. तेव्हा आता तू तरी सांगणार आहे अर्जुन सायलीला असं प्रिया आता म्हणत असते. की अर्जुन म्हणतो, ती अगदी करेक्ट बोलतीये, आमच्यापासून तू नेहमी दूरच राहा. तेव्हा हे दोघेही तिच्या या बोलण्यावर खूप वैतागलेले असतात. तेवढ्यातच आता कल्पनाचा जोरात आवाज येतो की अर्जुन, सायली. आता ती खूप घाबरलेली असते. आता या दोघांनाही प्रश्न पडतो नक्की काय झालं असेल, त्यामुळेच आता ते दोघेही एकमेकांकडे पाहत राहतात. मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन फुलांचा बुके घेऊन घराबाहेर आलेला असतो. प्रिया मात्र तेथे झाडाच्या पाठीमागे लपलेली असते. तेव्हा अर्जुन आता फुलांचा बुके हातात घेत म्हणतो, मिसेस सायली, मी तुम्हाला आज माझ्या मनातील भावना पहिल्यांदाच सांगणार आहे, तुमच्यासमोर त्या व्यक्त करणार आहे. I love you Missus Sayali असं जेव्हा तो म्हणतो ना तेव्हा प्रिया मनात विचार करते की अर्जुनचं हेच खरं प्रेम त्याच्या खोट्या कॉन्ट्रॅक्टसारखं खोटं ठरवणार आहे मी. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.